calcium दिल्यामुळं गाईचं दूध वाढतं. पण मित्रांनो, कोणतं calcium द्यायचं? मार्केटमध्ये जर आपण बघितलं तर बऱ्याचशा कंपन्या calcium बनवतात आणि त्या calcium ची किंमत भयंकर महाग आहे. मग आपल्याला कोणतं calcium द्यायचं की जेणेकरून आपल्या गाईचं दूध वाढलं पाहिजे? आणि सगळ्यात महत्त्वाचं काय होतंय की शेतकऱ्याला टेन्शन कशाचं येतंय माहिती आहे का, की सगळ्या सगळा खर्च जर आपण फीडवरती केला म्हणजे नक्की काय काय द्यायचं? calcium द्यायचं तुम्ही म्हणताय, फॉस्फरस द्यायचं, त्याचबरोबर मिनरल मिक्सचर पावडर पण द्यायची, गोळी पेंड द्यायची, शेंगदाणा पेंड द्यायची, त्याचबरोबर बार्ली द्या तुम्ही, अजून वैरणीवरती खर्च करायचा. या सगळ्यांवरती जर आपण खर्च केला तर शेतकऱ्याच्या हातात राहिलं काय असं बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं. कारण ह्याचा अंदाजच येत नाही की एवढ्या सगळ्या जर गोष्टी जर आपण जर जनावरांना दिल्या, गाईला दिल्या, दूध वाढलं, पण आपल्याला जर आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर खाली काय राहतंय? झिरो. म्हणजे खाली काहीच राहत नाही शेतकऱ्याकडे. त्याचबरोबर गाय आजारी पडली त्यातनं पण मग तर विषयच संपला, म्हणजे लॉसमध्ये म्हणजे मायनसमध्येच आपण गेलो. मग एवढ्या सगळ्या गोष्टी कशासाठी द्यायच्या? आता calcium द्यायचं आणि calcium ची जर किंमत बघितली मार्केटमध्ये तर आपल्याला माहिती आहे की आता आपण मार्केटमध्ये गेलो पाच लिटर, पंधरा लिटर, वीस लिटरची अशा किटल्या भेटतात आणि त्याची किंमत जर बघितली तर हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार रुपयापर्यंत कंपन्या विकतात. पण मित्रांनो, आपल्याला मी तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितलंय की चुन्यापासून calcium घरच्या घरी बनवता येतं. दोन रुपये लिटरनं, फक्त दोन ते तीन रुपये तुम्हाला खर्च आहे मित्रांनो एका लिटर मागं. आणि तुम्ही ह्या वीस लिटर आणि पंचवीस लिटरसाठी अडीच आणि तीन हजार रुपये खर्च, म्हणजे साधारणतः एक दहा किलोचा चुना दोनशे रुपयाचा जरी आणला मित्रांनो तर त्यापासून कमीत कमी पंचवीस ते तीस लिटर calcium आपल्याला घरच्या घरी बनवता येतं. आणि ह्यावरती मी व्हिडिओ सुद्धा बनवलेले आहेत आपल्या चॅनलवरती. आपल्याला खर्च कमी करायचा आहे, द्यायचं तर खरं आहे मित्रांनो. calcium दिल्यामुळं गाई हिटवर पण येते मित्रांनो आणि गाईचं दूध पण वाढतं. कशा प्रकारे लक्षात असू द्या, ज्या टायमिंगला गाई व्याते, व्याल्यानंतर गाई दूध देते, दुधामध्ये सगळ्यात जास्त घटक कोणता असतो? calcium. calcium तुम्ही जर कधी पण ऐकलं असेल, दूध पाजा, लहान मुलांना दूध पाजा किंवा आपल्या कालवडांना दूध पाजलं जातं, त्यांची वाढ झपाट्याने होते. का मित्रांनो? कारण त्याच्यात calcium चं प्रमाण जास्त असतं आणि यामुळं काय होतं की ते वासरू वाढलं जातं. पण calcium हे गाईच्या दुधापासून येतं, दुधापासून निघतं मित्रांनो. पण हे गाईच्या बॉडीमध्ये तयार कसं होतं मित्रांनो? जर गाईला जर calcium कमी पडलं तर गाईची बॉडी ही गाईच्या हाडामधून calcium घेत असते आणि हाडामधून calcium घेतलं ना मित्रांनो, गाईची तब्येत ही कमी होत जाते आणि गाई दूध दुधाला ऑटोमॅटिकली कमी येतात. आपल्याला कळतं की एक दोन ते तीन महिन्यानंतर किंवा दोन महिन्यातच गाई एकदम कमी आलेली दिसते किंवा दीड महिन्यातच गाई एकदम डाऊन येते. म्हणजे समजा तुमची गाई जर दहा लिटर दूध देत असेल एका टायमिंगला, म्हणजे वीस लिटर दोन टायमिंगचं असेल तर दोन टायमिंगचं एकदम पंधरावरती येते. म्हणजे असं वाटतं की एक दोन ते तीन दिवसातच गाय एकदम रिटर्न आली. हे कशामुळं? कारण calcium ची डिफिशियन्सी, calcium ची कमतरता राहते मित्रांनो. हे आपल्याला समजत नाही. आपल्याला वाटतं की गाय आजारी पडली किंवा वैरणीमुळं किंवा दोन ते तीन महिन्यात गाई लगेच डाऊन येतात, परवडत नाही. मित्रांनो, ह्यात कॅल्शियमची डिफिशियन्सी असते, कारण त्या टायमिंगला प्रोसेस काय होती की गाईच्या हाडामधून कॅल्शियमची निघण्याची प्रोसेस चालू होती, गाईचं वेट कमी होतं, गाई आपल्याला सापळा म्हणजे बरगड्या दिसतात, एकदम अशी वेट लॉस झालेलं दिसतं गाईचं. कशामुळं? कारण कॅल्शियमचे कमतरतेमुळं. म्हणून आपल्याला गाई वे गाईला कंटिन्यू calcium देणं गरजेचं आहे. वेल्यानंतर किंवा वेळच्या आधी सुद्धा गाईला calcium द्यायचं असतं मित्रांनो, कारण कॅल्शियमची गरज हे भरून काढण्यासाठी कॅल्शियमची गरज असते, झीज भरून काढण्यासाठी मित्रांनो हे calcium महत्त्वाचं असतं. कारण ज्या गायी जास्त दूध देतात, म्हणजे जास्त देऊ किंवा कमी देऊ, प्रत्येक गायीला कॅल्शियमची गरज असते मित्रांनो. आणि कॅल्शियमची जर गरज म्हणजे जी, जी क्षमता जर पूर्ण झाली तर गाई दुधाला कमी येत नाही त्या आणि गाई दुधाला वाढतात सुद्धा मित्रांनो. मी माझ्या गोट्यामध्ये कंटिन्यू आता चुन्यापासून मी calcium बनवतो, लिक्विड calcium, आणि हे कंटिन्यू देतो. साधारणतः दोन ते तीन रुपये लिटर मला पडतं हे calcium, त्याच्यामुळे मला द्यायला काहीच वाटत नाही. सकाळ संध्याकाळ मी गोळी पेंडीमधून हे calcium भरपूर प्रमाणात देतो, शंभर दोनशे एम एल पर्यंत एका टायमिंगला देतो मित्रांनो, काही प्रॉब्लेम होत नाही. यामुळे काय होतं, गाईच्या तब्येती सुद्धा चांगली राहतात, तब्येतीचं राहतात आणि त्याच प्रकारे गाई दूध पण देतात मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं दूध कंटिन्यू जाऊ द्या, गाई हिटवर येणं महत्त्वाचं असतं, कारण कॅल्शियमच्या कमतरतेमुळे मित्रांनो गाईचं वेट लॉस होतं. यामुळे काय होतं, वेट लॉस झालं ना गाई कमजोर होतात आणि गाई हिटवर येत नाही त्या. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, गाई हिट हिटवरच येत नाही त्या. आज गोट्यांवरती गाई वर्ष वर्ष दोन दोन वर्ष गाई हिटवर येत नाही त्या. याचं कारण आहे मित्रांनो calcium. तुम्ही मिनरल मिक्सचर पावडर द्या, तुम्ही फॉस्फरस द्या, इंजेक्शन द्या, किती जरी हा प्रयत्न केला, चांगल्या प्रकारची मका घाला, वैरण चांगल्या प्रकारचे द्या, फीड द्या मित्रांनो, तरी गाई हिटवर येत नाही त्या, कारण कॅल्शियमची डिफिशियन्सी समजतच नाही मित्रांनो. त्यासाठी कॅल्शियममुळे जर दूध वाढत असेल गाईचं तर गाई हिटवर सुद्धा येते, गाईचं वजन सुद्धा वाढतं मित्रांनो. त्यासाठी calcium देणं खूप गरजेचं आहे. मी माझ्या चॅनलवरती calcium कसं तयार करायचं दोन ते तीन रुपये तुम्हाला मार्केटमधून आणायची गरज नाही मित्रांनो. अडीच तीन हजार रुपये घालवू नका. दोन ते तीन रुपये लिटर मग कसं बनवायचं, मध्ये चुन्यापासून कसं बनवायचं हे आपण व्हिडिओमध्ये बनवलेले आहेत, व्हिडिओ बनवलेले आहेत आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ आहेत, ते जाऊन बघा मित्रांनो आणि calcium द्यायला सुरुवात करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.